महाराष्ट्र शासनाने दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी एक आदेश पारित केला आणि त्या आदेशामध्ये शासनानं असं म्हटलेलं होतं की महसूल अधिकारी यांच्याकडे चालणारे जे प्रकरण आहे, जे जन्म मृत्यू अधिनियमचे कलम तेरा तीन प्रमाणे चालत आहेत, त्यामध्ये आम्ही तात्पुरती स्थगिती देत आहोत. म्हणजे जे महसूल अधिकारी आहेत जसे की कलेक्टर, प्रांत आणि तहसीलदार यांच्याकडे ज्या लोकांना जन्माची किंवा मृत्यूची नोंद लावायला उशीर झालेला आहे त्यांची प्रकरण तिथं चालत होती, पण आता ती चालणार नाही, त्याच्यावरती स्थगिती देण्यात येत आहे. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये अशी भीती निर्माण झाली की आता मला जन्माचा किंवा मृत्यूचा दाखला मिळणारच नाही का, किंवा मला आता शालेय जीवनासाठी किंवा सरकारी कामासाठी मला शाळे ह्या दाखल्याची आवश्यकता आहे आणि हा दाखला मिळाला नाही तर कसं होईल. मग आजच्या या व्हिडिओमध्ये मी तेच सांगणार आहे की जरी शासनाची स्थगिती असली तरी देखील तुम्ही जन्माचा दाखला कसा मिळवू शकता किंवा कोणाला तो मिळू शकतो याबाबतची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग पाहूया. नमस्कार, Man with multi talent या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपल्या चॅनलवरती यापूर्वी जे महाराष्ट्र शासनाने एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जो आदेश पारित केला होता, ज्यामध्ये त्यांनी एस आय टीची नेमणूक केली होती जन्म दाखला घोटाळा प्रकरणी, याबाबतची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला होता. त्यानंतर त्या व्हिडिओवरती तसंच आणखी व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे, त्यावरती बऱ्याच लोकांच्या आणखी कमेंट येतात की सर की मला तर जन्माचा दाखला पाहिजे आणि आता हा जन्माचा स्थगिती दाखल्यासाठी जे स्थगित दिलेले आहे त्यामुळे मला जन्माचा दाखला मिळणार नाही का, किंवा काय करावं म्हणजे मला जन्माचा दाखला मिळेल. तर आता आता ह्या हा जो आदेश झालेला होता यामागचं कारण असं होतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी चुकीच्या पद्धतीने लोकांनी जन्माचे दाखले घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग त्यासाठी खोटी कागदपत्रे दाखल केले आहेत किंवा तहसीलदार यांना किंवा तिथे जे अव्वल कारकून असतात, लिपिक असतात, यांना हाताशी धरून त्यांनी दाखले काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तसे त्यांनी मिळवलेले आहेत. याबाबतची चौकशीमध्ये आता एफ I R देखील दाखल झालेले आहेत. तसंच मालेगाव या ठिकाणी तिथे देखील असे एफ I R दाखल झालेले आहेत. तसेच तहसीलदार किंवा नायब तहसीलदार, अव्वल कारकून, लिपिक यासारखे जे अधिकारी आहेत ते निलंबित देखील झालेले आहेत. मग आता याच्यामुळं आता लोकांना जे दाखले मिळणार होते हे स्थगितीमुळं आता बंद झालेलं आहे का, तर नाही, तसं नाही. तर स्थगितीमुळं जे दाखले देण्याचं जे बंद झालेलं आहे ते वेगळं आहे. आणि जे म्हणजे आता थोडक्यात सांगायचं म्हणजे ज्या लोकांनी एखादी घटना घडल्यापासून, म्हणजे ती जन्माची असो किंवा मृत्यूची असो, त्यांनी जर एक वर्षाच्या आत किंवा एक वर्षाच्या मुदतीमध्ये घटना घडल्यापासून जर त्याची नोंद जर जन्ममृत्यूच्या जे रजिस्टर असते त्यामध्ये जर केली असेल, लावली असेल तर त्यांना या स्थगितीचा प्रॉब्लेम काही किंवा त्याचा काही हानी होणार नाही. म्हणजे ज्यांनी वेळेत नोंद लावलेली आहे त्यांना दाखला निश्चित मिळणार. मग तो याच्यापूर्वी कधी नोंद लावलेली असू द्या किंवा तुम्ही आता लावत असू द्या, म्हणजे आता नुकतीच काही घटना घडून गेलेली असू द्या, तरी देखील तुम्हाला तो दाखला मिळू शकतो. पण ज्यांनी नोंद वेळेत लावली नाही, म्हणजे एक वर्षात ज्यांनी नोंद लावली नाही आणि आता त्यांना महसूल अधिकारी किंवा तेरा तीन प्रमाणे जन्म मृत्यू अधिनियमचे कलम तेरा तीन प्रमाणे दाखला पाहिजे आहे, त्या लोकांना मात्र या स्थगित आदेशाचा फटका बसणार आहे. त्यांना कोणत्याही प्रकारचा दाखला, जन्माचा दाखला किंवा ते प्रकरण चालणार नाही. ते जिथं प्रकरण जिथपर्यंत आलेलं आहे ते तिथपर्यंत थांबणार आहे. दाखल केलं नसेल तर दाखल करून देखील कदाचित घेणार नाहीत. त्यामुळे ही स्थगिती ती ही फक्त त्याच लोकांसाठी आहे ज्यांनी एक वर्षात नोंद लावलेली नाही. मग आता मी आणखी एक व्हिडिओ बनवलेला होता ज्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्यांची प्रकरणं प्रलंबित आहेत त्यांना उपाय काय आहे. तर ज्यांचे प्रकरणं आता तहसीलदार यांच्याकडे किंवा प्रांत अधिकारी यांच्याकडे प्रलंबित आहेत आणि त्यांना जन्म दाखला जर पाहिजे असेल तर त्यांनी जी त्यांचं प्रकरण जे दाखल केलेलं आहे त्याची सही शिक्क्याची नक्कल काढून तुम्हाला जिथं दाखला पाहिजे तिथं तुम्ही ती नक्कल दाखवू शकता किंवा त्यासोबत तुम्ही एखादा ॲफिडेविटसुद्धा दाखल करू शकता, ज्यामध्ये तुम्ही असा उल्लेख करा की मी आता सध्या जन्म मृत्यूच्या किंवा जन्माचा दाखला असेल जन्माचा म्हणा, मृत्यूचा असेल तर मृत्यूचा म्हणा, या दाखल्यासाठी मी अप्लाय केलेला आहे आणि तो मला उद्या आज न उद्या मिळणार आहे, परंतु शासनाची स्थगिती असल्यामुळे तो आता सध्या मला मिळत नाही. पण माझी ही तारीख जन्माची असो किंवा मृत्यूची असो, म्हणजे ज्याच्या तुम्ही मृत्यू दाखला काढताय त्याची असो, ही बरोबर आहे असं ॲफिडेविटवर सांगून किंवा ती नक्कल जोडून देखील तुम्ही तुमचं काम साधून घेऊ शकता. त्यामुळे जर आणखीन काही कोणाच्या मनामध्ये प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी त्याच्यावरती अभ्यास करून तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करेन. आणि असेच कायदेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.